नमस्कार मंडळी, आज स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला होता, त्यामुळे काहीही तामझाम न करता पटकन बनणारा हा चमचमीत असा बेत केला. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. दोन टोमॅटो घेतलेत, चार ढोबळी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मीडियम साईजचे चार बटाटे घेतलेत, दोन गाजर घेतलेले आहेत आणि एक बीटरूट घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी मटार घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे शिल्लक राहिलेले माझ्याकडे घेवड्याच्या शेंगा होत्या त्या घेतल्यात एक वाटी आणि एक फ्लॉवर घेतला, त्यातला अर्धा फ्लॉवर मी इथे वापरणार आहे. सगळ्यात अगोदर इथे फ्लॉवर जो आहे ना मी कट करून घेणार आहे, त्यातला अर्धाच फ्लॉवरचा भाग घेणार आहे, पूर्ण घेणार नाही आहे. मोठे मोठे पीसेस असे करून घेणार आहे. त्याची जी फुलं असतात ना या प्रकारे मोठी मोठी निवडून घ्यायची याच्यामध्ये, कारण अळी वगैरे असते त्यामुळे हे चेक करून घ्यायचं एकदा. त्यानंतर एका बाउलमध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये हे फ्लॉवर घालून ठेवते, म्हणजे काही कीड वीड असेल तर ती निघून जाते आणि फ्लॉवर पण स्वच्छ होतो. त्यानंतर इथे मी बटाटे जे घेतलेले आहेत ना ते धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरची सगळी सालं इथे काढून घेऊन रफली असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. आणि बटाटा पण चिरून झाल्यानंतर आपल्याला पाण्यात घालायचा आहे, म्हणजे तो काळा पडत नाही. या प्रकारे इथे सगळे बटाटे चारी मी चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे बीट जे आहे ना, बीटचं पण वरचं टोक काढून घ्यायचं आणि याची सालं काढून घेते आणि ह्याच्या पण मोठे पीसेस असे करून घेते. बीट इथे मी कलर चांगला यावा आणि जरा बीट पौष्टिक असतो त्यामुळे मुलांना पण आवडतो कलर छान असेल तर, म्हणून मी तो बीट घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे गाजर घेतलेलं आहे, गाजरचं पण वरचं आणि खालचं टोक काढून वरची सालं काढून घेतलेली आहेत आणि मोठे मोठे रफली हे कट करून घेतलेलं आहे. आता बीट आणि गाजर हे सुद्धा इथे पाण्यामध्ये घालायचं आहे. या प्रकारे ह्या भाज्या इथे चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर ढोबळी मिरची जी होती ना ते चार घेतलेले, त्यातल्या दोनच ढोबळी मिरच्या मी इथे चिरून घेणार आहे आणि दोन नंतर मी वापरणार आहे, ते पुढे मी व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला कसं. पण आत्ता जे दोन मिरच्या आहेत ना त्या आपण रफली अशा मोठ्या कट करून घ्यायच्यात आपल्याला. सगळ्या भाज्या इथे मोठे मोठेच पीसेस करून घ्यायचेत, कारण आपल्याला सगळ्या ह्या उकडून घ्यायच्यात. टोमॅटो घेतलेला आहे ना, तो टोमॅटो मात्र ह्याची प्युरी करून घ्यायची आपल्याला मिक्सरमधनं, ते पण मोठे मोठे असे काप करून घ्यायचेत. एकात चार असे मी काप करून घेतलेले तिथे आणि टोमॅटोसुद्धा इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्याय घेतलेला आहे, जेणेकरून आपण ह्याची नंतर पेस्ट करून घेणार आहे जी आपल्याला भाजीमध्ये वापरायची आहे. इथे कुकर घेतलेला आहे आणि आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत मोठ्या मोठ्या अशा, त्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये घालायच्यात. त्यानंतर फ्लॉवरसुद्धा आपण गरम पाण्यात घालून ठेवलेला तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेवड्याच्या शेंगा घातलेल्या आहेत आणि पाणी घालायचं आहे. पाणी इथे जास्त घालायचं नाही आहे, भाज्या जेवढ्या बुडतील तेवढंच इथं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर भाज्यांपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा इथे मी पावभाजी मसाला घातलेला आहे. भाज्यांमध्ये मीठ आणि पावभाजी मसाला घातल्यामुळे भाज्या या फिक्या वाटत नाहीत, चवीला चांगल्या लागतात नंतर. आणि यामध्येच मी अर्धा चमचा लोणी घातलेला आहे, त्याचा फ्लेवर याच्यामध्ये खूप छान येतो. आता कुकरच्या इथे चार ते पाच शिट्ट्या करून मऊसूत अशा भाज्या शिजवून घ्यायच्यात.
आपण कुकर इथे लावून घेतलेला आहे. आपला कुकर होतोय तोपर्यंत कांदा चिरून घेऊया. इथे कांदा आता बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आज स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला होता, त्यामुळे काहीतरी चमचमीत करावं म्हणून आज ही चमचमीत पावभाजी करणार आहे. ही या प्रकारे तुम्ही पावभाजी करून बघा, अगदी झटपट अशी होते आणि फारसा वेळ लागत नाही भाजी करायला. इथं कुकरच्या पण मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत कांदा पण चिरून झालेला आहे आणि काही दोन ढोबळ्या मिरच्या आहेत ना, त्या चिरून घ्यायच्यात आपल्याला. ढोबळी मिरची पण इथे बारीक चिरून घ्यायची. ढोबळी मिरची तुम्ही चारीसुद्धा कुकरमध्ये लावू शकला असता, पण इथे जर या प्रकारे तुम्ही बारीक चिरून फोडणीमध्ये जर ही मिरची घातली ना, पावभाजीला याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यामुळे या प्रकारे तुम्ही पावभाजी करताना ना थोडी मिरची ना कुक उकडून घ्या आणि थोडी मिरची फोडणीमध्ये घालून बघा, मस्त अशी चव येते. त्यानंतर आता आपली मिरची आणि कांदा चिरून झाला आहे. टोमॅटोची मी इथे प्युरीसुद्धा करून घेतलेली आहे. कुकर आपला इथे थंड झालेला आहे पूर्णपणे. वाफ गेल्यानंतर याच्यातले झाकण काढून घ्यायचं आहे आणि भाज्या तुम्ही बघू शकता, पाणी पण आपलं इथे अगदी परफेक्ट झालेलं आहे, जास्त झालेलं नाही आहे. आता मी मॅशरच्या साहाय्याने ह्या सगळ्या भाज्या मॅश करून घेते आहे.
तुम्ही मिक्सरवरती सुद्धा या भाज्या मॅश करून घेऊ शकता. इथे सगळ्या भाज्या आपल्या व्यवस्थित मॅश करून झालेल्या आहेत.
त्यानंतर आता कढई इथे गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये घरातलं मी आपलं लोणी घातलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी इथं तेलाचा वापर करू शकता किंवा बटरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी कांदा चिरलेला घातलेला आहे आणि कांदा व्यवस्थित इथं परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर याच्यामध्ये दीड चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे.
त्यानंतर याच्यामध्ये चिरलेली ढोबळी मिरची घालायची आणि ढोबळी मिरचीसुद्धा इथे परतून घ्यायची.
इथे लोण्यामध्ये कांदा, ढोबळी मिरची आणि आलं लसूण पेस्ट अगदी व्यवस्थित परतून घेतलेली आहे.
त्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे आणि टोमॅटोची पेस्ट पण ह्याच्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर लगेचच ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक ते दोन मिनटं वाफ येऊ द्यायची. आता एक ते दोन मिनटं वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये टोमॅटो पण व्यवस्थित शिजला जातो आणि आपली ढोबळी मिरची आणि कांदा पण व्यवस्थित मऊ होतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये लगेचच मी एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. त्यानंतर एक चमचा आपलं साधं तिखटवालं तिखट घातलेलं आहे आणि त्यामध्ये परत आता मी दीड चमचा इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. इथे तुम्ही तिखट आणि मसाला पावभाजीचा आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. सगळं व्यवस्थित पुन्हा इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की आपले हे जे मसाले आहेत ना ते खाली लागत नाहीत किंवा करपत नाहीत. वरती पुन्हा झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे वाफेचं पण पाणी पडतं आणि आपण ऑलरेडी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि वरती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता
मसाला आपला व्यवस्थित अगदी शिजलेला आहे इथं. या प्रकारे वरती तेल सुटलं म्हणजे आपला मसाला मस्त असा शिजलेला असतो आणि जेव्हा मसाला व्यवस्थित शिजतो ना तेव्हाच पावभाजीला टेस्ट चांगली येते. आता याच्यामध्ये आपण ज्या शिजवलेल्या सगळ्या कुकरमधल्या भाज्या आहेत, आपण मॅश करून ठेवलेल्या आहेत, त्या सगळ्या याच्यामध्ये घालायच्या आणि व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं. आत्ता आपण मसाला शिजवल्यामुळे इतका मस्त असा याचा वास सुटलेला आहे ना पावभाजीचा. कुकरमध्ये पण मी थोडंसं पाणी घालून कुकर विसळून याच्यामध्ये घातलेलं आहे आणि त्यानंतर एक वाटी मी इथे मटार घातलेले आहेत. मटार हे फ्रोजनचे असल्यामुळे मी सगळ्यात शेवटला इथे घातलेले आहेत. फ्रोजनचे मटार लगेचच शिजतात, त्याच्यामुळे ते शिजवायला जास्त लागत नाहीत. जर फ्रेश मटार वापरणार असाल तर तुम्ही फोडणीतच ते घाला. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ इथे थोडंच घालायचं आहे कारण आपण भाज्या शिजवताना मीठ आणि मसाला घातलेला होता, त्यामुळे पावभाजीचा मसाला आणि मीठ घालताना अगोदर घातलेल्याचा अंदाज घेऊनच परत घालायचा आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते सात मिनटं ही भाजी व्यवस्थित अशी शिजू द्यायची आहे, अगदी स्लो गॅसवरती. त्यानंतर लगेचच मी गॅसवरती तवा गरम करून घेतला आणि एक चमचा त्याच्यामध्ये घरातलं लोणी घातलेलं आहे आणि आता त्याच्यामध्येच कोथिंबीर थोडीशी बारीक चिरलेली घातली आणि इथं पाव मी मधनं कट करून घेतलेला आहे सुरीने आणि त्यानंतर या प्रकारे हा भाजून घेते. सिंपलच असा मी हा पाव भाजून घेते, थोडीसं लोणी आणि कोथिंबीर घालून. तुम्हाला मसाला पावसारखा आवडत असेल तर तुम्ही थोडीशी याच्यामध्ये भाजी घालून, लोणी घालून किंवा बटरसुद्धा वापरू शकता आणि कोथिंबीर घालून तसेही पाव भाजून घेऊ शकता. आता ह्याच प्रकारे मी इथे दुसरासुद्धा पाव भाजून घेते. तुम्हाला जर माझे हे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर माझा जर व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा आणि माझ्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. आता आपला इथे पावसुद्धा भाजून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजीसुद्धा इथे व्यवस्थित अशी शिजलेली आहे, चांगली याला वाफ आणलेली आपण. आत्ता जरी तुम्हाला ही अशी पातळ वाटत असेल ना भाजी, तरी जी जशी थंड होईल ना तशी घट्टसर अशी होत जाते. ह्याच्यावर पुन्हा मी वरतून एक चमचा घरातलं लोणी घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त आपली इथे पावभाजी तयार झालेली आहे. काहीही जास्त तामझाम न करता अगदी झटपट ही पावभाजी तयार होते आणि मुख्य म्हणजे दररोजची पोळी भाजी वगैरे करायचा कंटाळा आला असेल तर असा झटपट बनणारा बेत मला खूप आवडतो. मस्त आपली इथे पावभाजी तयार झालेली आहे. गॅस इथे बंद करून घेतलेला आहे. पटकन आपण आता डिशमध्ये सर्व करूया. रोजच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि पटकन काहीतरी करावंसं वाटत असेल तर नक्की ही झटपट बनणारी पावभाजी या प्रकारे करून बघा. आता मस्त डिशमध्ये सगळं सर्व करून घेतलेलं आहे. वरतून कोथिंबीर घातलेली आहे, अर्धा चमचा इथे मी घरातलं लोणी घातलेलं आहे. मस्त वरतून कांदा घालायचा, लिंबू पिळायचा आणि पावभाजी मस्त.